नमस्कार, मी निलेश बोरुडे. आपण सध्या आलेलो आहोत जांबली, तालुका हवेली या गावच्या हद्दीत. ही जी बोट आपण पाहतोय ही बोट दोन गावांना जोडणारा दुवा आहे. आपण ज्या हद्दीत आता उभो आहोत ते जांबली गाव आणि समोर जे दिसतंय ते रुळे गाव, जे वेल्हे तालुक्याच्या हद्दीत आहे. ह्या दोन गावांना जोडणारा हा दुवा सध्या अत्यंत दुरावस्थेत आहे. वारंवार या ग्रामस्थांनी, या दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी या नावेची दुरुस्ती करण्याची मागणी जिल्हा परिषदेकडे केलेली आहे. ही जी नाव आहे ती जिल्हा परिषदेने 8 ते 10 वर्षांपूर्वी या नागरिकांना दिलेली आहे, परंतु मागील काही काळामध्ये याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. यामध्ये सतत सारखं पाणी शिरतं आहे आणि पर्याय नसल्याने विद्यार्थी असतील, नागरिक असतील, याच्यामधून ह्या नावेमधून त्यांना दुसऱ्या बाजूला जावं लागतं आणि तिकडून येण्यासाठी याच बोटेचा वापर करावा लागतो. तसेच या ठिकाणी निळकंठेश्वर म्हणून एक देवस्थान आहे, त्या देवस्थानासाठी सुद्धा लाखो लोक येत असतात. त्या लोकांनाही याच नावेमधून यावं लागतं आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ जमलेले आहेत. आपण ह्या नावेबाबत आणि या नावेच्या दुरुस्तीबाबत, त्यांच्या मागणीबाबत आपण सर्व काही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थीसुद्धा आहेत, ते सुद्धा कसे जातात ते आपण जाणून घेऊ. कितवीला आहे मित्रा तू?
नववी.
नववीला जातो तू बोटीतून दररोज?
हो.
कसं जावं लागतं यातून?
तो दोरी ओढून भीती भीती जायला लागते, ते फुटलं पाणी वर येतं त्यातून.
त्यातून पाणी वर येतं का?
पाणी वर येतं.
वर येतं. तुम्ही सगळे किती जण असतात त्याच्यामध्ये दररोज जाणार?
6-7 जण.
6-7 जण जातात तुम्ही. बाबा काय सांगाल?
नाव जास्त गळती ना.
हां,
ते आता हे परत दुसरी चांगली मिळावं नाव आमचा हे.
दुरुस्त झाली पाहिजे ती.
हा, दुरुस्त झाली पाहिजे.
काय सांगाल नावेच्या दुरुस्तीबाबत तुम्ही?
नावेच्या बाबत आम्ही वारंवार शासनाकडे मागणी केलेली आहे नावाची. शिवसाहेबांना स्वतः अनेक वेळा ग्रामपंचायतमार्फत पत्रावर केलेलं आहे आणि अनेक राजकीय नेत्यांना, लोकप्रतिनिधींना पण याबाबत माहिती दिलेली आहे, पण आतापर्यंत सध्या तर कोणी लक्ष टाकलेलं नाही आहे याबाबत. आणि आता तुम्ही पाहू शकता नावाची अवस्था अत्यंत दयनीय आहे. त्यातनं आतमध्ये पाणी येतं आहे आणि विद्यार्थ्यांचा, ग्रामस्थांचा, या बारक्यांचा जीव धोक्यात घालून हा प्रवास करावा लागतोय. या ठिकाणी निळकंठेश्वरचं एक महाराष्ट्रातलं प्रसिद्ध असं देवस्थान आहे, व्यसनमुक्ती चांगलं केंद्र आहे. त्या ठिकाणी दर शनिवारावर 2-3 हजार पब्लिक नावाने ये जा करत असतं आणि यात्रेला 10 ते 15 हजार पब्लिक यात्रेला ये जा करत असतं. पण यासाठी शासनाकडे अनेक दिवसाची मागणी आहे की त्यांनी आम्हाला नवीन नाव द्यावी. आता ही नाव कमीत कमी 10 ते 15 वर्ष झालेली असेल, एकदम सडून गेलेली नाव आहे ती, पण त्यासाठी शासन काय उपाययोजना करत नाही आहे.
मुली आहेत या ठिकाणी. बाळा तू बसली कधी बोटीत? बसते का बोटमध्ये तू? <laughs> सांग सांग सांग, बसते तो?
हा.
जाते ना त्याच्या, बसते. भीती वाटते का त्याच्यामध्ये?
हो.
हां. मावशी तुम्ही गेलात बोटमध्ये त्या कधी?
हो, गेले.
काय वाटतं त्याच्यामध्ये तुम्हाला, काय सांगायचं सरकारला?
थोडी भीतीच वाटते. सरकारला एवढीच विनंती की आम्हाला नवीन नाव यावी.
नवीन नाव दिले पाहिजे. ग्रामपंचायतीचं या ठिकाणी कोण होतं? या जरा पुढे या इकडे.
तुम्ही याबाबत काही पत्रव्यवहार कोणाला काय केलेला आहे का?
आम्ही माझं नाव सचिन सुरेश तरडे.
तुमचं नाव काय पहिलं मला सांगा. बरं.
आम्ही या संदर्भात नाव अत्यंत नादुरुस्त आहे.
बरं.
हे CO साहेबांना पण 2-3 वेळा पत्रव्यवहार केला आहे, BDOला पण सांगितलेलं आहे. या गोष्टीला जवळजवळ 6-7 महिने झालेले आहेत. की त्यांचं उत्तर असं येतं की बघू, आम्ही मुंबईला पाठवलेलं आहे, आमची चर्चा चालू आहे या गोष्टीवर, आम्ही करतोय, असं हे 6-7 महिने झालेले आहे या गोष्टीला.
त्यांचं काय उत्तर येतं तुम्हाला काय?
तरी पण आम्हाला काय त्या सुविधेचा अजून त्यांनी लाभ घेण्याचा प्रयत्न पण केलेला नाही आहे साधा पण. कारण एवढी लहान पोरं शाळेत जातात ही आणि प्रवासी आहेत थोडेफार, ह्याच्यात गावकरी आहेत, रोज जाये करतात.
बरोबर.
पण आम्हाला पण त्या संदर्भात त्याची खूप हे भीती वाटते की अचानक काय व्हावं नाही, याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, पण त्या आमच्या प्रयत्नांना काही यश तर अजून आलेलंच नाही.
हां हां. या ठिकाणी काही पदाधिकारी आलेले आहेत.
मी
तुम्ही मला एक सांगा, याच्यामध्ये खासदार सुप्रियाताई सुळेंकडे याबाबत काही पाठपुरावा कधी केलेला आहे का?
या नावाच्या बाबतीत आम्ही गेल्या काही दिवसापूर्वीच ताईंना हा विषय सांगितला. ताईंनी त्याबद्दल शिवसाहेब आणि कलेक्टरलाही हा विषय सांगितलेला आहे की नाव इतकी नादुरुस्त आहे की पाण्यात गेल्यानंतर पाण्यातून ते चढली नाव आणि त्यातून पाणी वर येतं. एखाद्याशी असं होईल की गावकरी विद्यार्थी नको तो प्रकार या नदीत घडन आणि तो टाळण्यासाठी इथले स्थानिक असणारे ग्रामपंचायतचे सरपंच, पदाधिकारी, गावकरी वारंवार प्रयत्न करतात शिवसाहेबांकडे. तर ताईंच्याही माध्यमातून आम्ही वारंवार शिवनला, कलेक्टरला कळवलं. तर माझी विनंती राहील शिवसाहेबांना की ताबडतोब एखादी घटना घडण्यापूर्वी आपण या गावकऱ्यांना नवीन नाव द्यावी.
आपण पाहतो हे सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी व्यथा आहेत. अनेक दिवसापासूनचे यांची ही नाव दुरुस्त करण्याची, यांची नवीन नाव मिळण्याची मागणी यांची आहे आणि केवळ एका रस्सीच्या आधारावरती ही नाव दुसऱ्या तीरावरती जाते आणि त्याच रस्सीचा आधार घेऊन परत या बाजूला येते. तर याबाबतसुद्धा काही यांत्रिक उपकरणं या ठिकाणी लावता येतील का, याचाही विचार शासनाने केला पाहिजे. एका ठिकाणी जवळच करोडो रुपये, हजारो कोटींचं रिंग रोडचं काम चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला स्थानिक लोकांना एका गावातून दुसऱ्या गावात साधी चालत जाण्याची किंवा पाण्यातून जाण्याची व्यवस्था नीट नाही. ही अत्यंत दुरावस्था आणि एक अत्यंत विचित्र चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं की जवळ रिंग रोड पाहायला मिळतो ज्याचं काम अत्यंत वेगाने सुरू आहे आणि स्थानिक लोकांना मात्र नीट पाण्यातून दुसऱ्या बाजूला सुद्धा जाता येत नाही. याची गांभीर्याने दखल स्थानिक आमदार असतील, खासदार असतील यांनी घेतली पाहिजे, अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि या ज्या ग्रामस्थांच्या व्यथा आहेत या ग्रामस्थांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजे. किमान यांना एका गावातून दुसऱ्या जातात, यांची रोजीरोटी चालते, यांच्या शाळा चालतात, विद्यार्थ्यांना येता जाता यावं याबाबत शासनाने विचार करून तातडीने यांना नवीन बोट देण्याची व्यवस्था केली पाहिजे. धन्यवाद. नागरिकांना अशा प्रकारे रशीचा आधार घेऊन हे नाव एका कडेवरून दुसऱ्या कडेला घेऊन जावे लागते. केवळ एका रस्सीच्या आधारावर ही बोट एका कडेवरून दुसऱ्या कडेला जाते. पावसाळ्यात अतिशय भयान परिस्थिती असल्याचे हे नागरिक सांगतात, कारण की पाण्याचा प्रवाह जास्त असतो आणि त्यावेळी या रस्सीच्या आधाराने जाणे खूप अवघड होते. तीरावरती आल्यावरती सुद्धा नागरिकांना कसरत करून खाली उतरावं लागतं.
या ठिकाणी अशी कुठलीही व्यवस्था केलेली नाही आहे की जेणेकरून नागरिकांना सुरक्षितपणे उतरता येईल, चढता येईल. याच मातेच्या उतारावरती, भरावावरती पाय ठेवून खाली उतरावं लागतं आहे आणि धोकादायकपणे हा एकंदरीत हा सर्व प्रवास नागरिकांना या नावेच्या माध्यमातून करावा लागतो. विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील, या सर्वांना हा एकच एकमेव आधार आहे आणि या आधारावर त्यांना ये जा करावी लागते. ही बोट आज सध्या अत्यंत दुरावस्थेत आहे. गंजल्यामुळे याचा पूर्ण जो लोखंडी भाग आहे तो गंजलेला आहे, सडलेला आहे आणि कधीही फुटून पाणी आत येईल अशा अवस्थेत सध्या ही बोट आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेने, जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि ही बोट किमान यांना नवीन बोट चांगली मिळावी आणि यांत्रिक उपकरणं इतर काही मिळतील यासाठी व्यवस्था करणं अत्यंत गरजेचं आहे. या विद्यार्थ्यांचा, नागरिकांचा, इतर येणाऱ्या पर्यटकांचा, भाविकांचा प्रवास सुखाचा होईल यासाठी जिल्हा प्रशासनाने, जिल्हा परिषदेने तातडीने लक्ष देऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसेच लोकप्रतिनिधींनीसुद्धा याबाबत गांभीर्याने दखल घेऊन या लोकांच्या याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. धन्यवाद.